नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट, शेतजमिनींचे अपडेट, बिनशेती जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घरबसल्या तुम्हाला बघायला मिळतील. तसेच इतर एजंटपेक्षा कमी किमतीमध्ये जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण स्वस्त बजेटच्या जागा ह्या तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत, माझ्या या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला घेता येऊ शकतात. अगदी लो बजेटमध्ये जागा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत सावर्डा या ठिकाणी आणि सावर्डा रेल्वे स्टेशनपासून पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर असलेली गाव वस्तीमध्ये ही जागा आहे. तालुका चिपळूण, गाव सावर्डा या ठिकाणी असलेली ही जमीन आहे. टोटली ही जागा बारा गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवेपासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये असलेली ही जागा आहे. मुख्य म्हणजे या प्लॉटपासून बाजारपेठ जी आहे ती पाचशे मीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. मोठी बाजारपेठ अवेलेबल आहे, बस स्थानक अवेलेबल आहे, चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आहे. तसेच चांगली बाजारपेठसुद्धा आपल्या प्लॉटच्या जवळपास आहे. तर मंडळी, या ठिकाणी या प्लॉटमध्ये दोन बांधकामं केलेली आहेत. पाच एका साईडला पाच रूम बांधलेले आहेत. बाराशे स्क्वेअर फूटचे पाच रूम आहेत. म्हणजे टोटली वीस बाय साठचं मोठं बांधकाम या एका साईडला केलेलं आहे. आणि हे समोर जे बांधकाम केलेलं आहे ते टोटली बांधकाम आहे पंचेचाळीस बाय सातचं बांधकाम आहे. म्हणजे काजू कंपनी या ठिकाणी जागा मालकाने बांधली होती. म्हणजे एक छोटासा प्लॅन्ट आहे या ठिकाणी, काजू प्रोसेसिंग बिझनेस या ठिकाणी जागा मालकाने या ठिकाणी केला होता. जागेला पूर्ण कंपाऊंड या ठिकाणी घातलेला आहे, चिरे कंपाऊंड घातलेला आहे. क्लिअर टायटल असलेली ही जमीन आहे. बारा गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे. पूर्ण ऑल डेव्हलपमेंट या ठिकाणी जागा मालकाने केलेला आहे. तुम्ही हे समोर बघताय, हे मोठेच मोठी कंपनी या ठिकाणी काजू फॅक्टरी घातली होती मालकाने, पण काही कारणास्तव या ठिकाणी हे काम थांबलं आणि त्यांना ही आता जागा विकायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारची जागा, डेव्हलपमेंट केलेली जागा तुम्हाला विकत घ्यायची असेल तर लवकरात लवकर या जागेला भेट द्या. या जागेची अधिक माहिती मिळवा. बारा गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे, पूर्ण ऑल डेव्हलपमेंट आहे. समोर पाच रूम बांधलेले आहेत, त्यामध्ये एका रूममध्ये आता जमीन मालक राहत आहेत.
म्हणजे पूर्ण बांधकाम असं पूर्ण डेव्हलप केलेली जागा तुम्हाला या ठिकाणी रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. आपल्या प्लॉटपासून सावर्डा बाजारपेठ पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच रेल्वे स्टेशन सोळा सतरा किलोमीटरच्या अंतरावर अवेलेबल आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून गावातील जी मुख्य बाजारपेठ आहे ती आपल्या प्लॉटपासून पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. अशा प्रकारची जागा खूप सुंदर अमेझिंग लोकेशनला आणि गाववस्तीमध्ये असलेली आणि आजूबाजूला पूर्ण लोकवस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे. तर नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. पुणे आणि मुंबईपासून या जागेचा जो डिस्टन्स आहे, पुणे मुंबईपासून ही जागा पाच ते सहा तासाच्या अंतरावर ही जागा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीने येत आहे तर पाच ते सहा तास तुम्हाला या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. प्लॉटमध्ये नारळ सुपारीची झाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. लोखंडी गेट बांधलेला आहे आणि ह्या डाय ह्या साईडला पूर्ण असं छोटंसं प्लांटेशन या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारची जागा तुम्ही शोधत असाल, घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच मंडळी स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती मिळवा. तर नक्कीच मंडळी या ठिकाणी या जागेची जी किंमत आहे ती जागा मालकाने चाळीस लाख रुपये सांगितलेली आहे. नॉन निगोशिएबल आहे. जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त केलं जाणार नाही आहे, फिक्स प्राईज आहे. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच जागेची किंमत ही थोडीफार कमी जास्त करून दिली जाईल. तर नक्कीच मंडळी जागा भेट द्या जागेला आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी. ही जागा बिनशेती आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडं कोणतेही शेतकरी दाखला असण्याची आवश्यकता नाही आहे. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you. जागेचा जो सातबारा आहे तो सेपरेट आहे, सेपरेट नकाशा आहे आणि सिंगल मालक आहे, एकच सातबाऱ्याला नाव आहे. अशा प्रकारची जागा क्लिअर टायटल असलेली जमीन तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तसेच मंडळी माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच स्वस्त बजेटच्या प्रॉपर्टीज तुम्हाला शेतजमिनी विकत घ्यायची असतील तर नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you.